सार्थ श्रीमद दासबोध दशक सातवा, समास दुसरा. ब्रह्मनिरूपण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, साधू लोक म्हणतात की ब्रह्म गुणरहित, आकाररहित, संगरहित, विकाररहित आणि मर्यादारहित आहे. ब्रह्म सर्वांना व्यापते, अनेकांमध्ये एकपणाने राहते, ते शाश्वत आहे असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. ब्रह्म कधीही च्युत न होणारे, न ढळणारे, अंत नसणारे असे आहे. ते सदा सर्व काळ स्थिर असते. ब्रह्म कल्पनारहित असल्याने त्याची कल्पना करता येत नाही. ब्रह्म या दृश्याहून वेगळे आहे. दृश्याच्या लयानंतर शून्य उरते. त्या शून्याहून हे ब्रह्म निराळे आहे. ते ब्रह्म अतींद्रिय असल्याने इंद्रियांनी त्याला जाणता येत नाही. ब्रह्मदृष्टीने दिसत नाही, म्हणून केवळ इंद्रिय सृष्टी अर्थात चर्मचक्षुने पाहणाऱ्या मूर्खांना ते असून नसल्यासारखे होते. साधूंच्या मार्गदर्शनाशिवाय ब्रह्म अनुभवास येत नाही. ब्रह्म सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. ब्रह्मासारखे अन्य सार तत्व नाही. ब्रह्म इतके सूक्ष्म आहे की ब्रह्मादी देवांना सुद्धा ते जाणणे कठीण आहे. ब्रह्म असे आहे, ब्रह्म तसे आहे, अशा प्रकारे त्यांचे शब्दाने कितीही वर्णन केले तरीही त्या वर्णनापेक्षा वेगळेच असते. परंतु ते ब्रह्म श्रवणाने साधकांना अभ्यास करून प्राप्त होते. ब्रह्माला असंख्य नावे आहेत, परंतु ते ब्रह्मच सर्व नावाच्या अर्थात सर्व नामांच्या पलीकडे असते. ब्रह्माला कोणतेही हेतू किंवा दृष्टांत लागू शकत नाही. या ब्रह्मांडामध्ये पाहू गेले तर ब्रह्मासारखे खरे दुसरे असे काय आहे? या ब्रह्माचे कोणतेही दृष्टांताने वर्णन करता येत नाही. श्रुतीत सांगितलेले आहे की वाणी व मन हे अप्राह्य आहे असे म्हणून तेथून परत येतात. जिथे वाणी माघार घेते, मनाला ब्रह्मप्राप्ती होत नाही असे सिद्धांताचे वचन श्रुतीत सांगितलेले आहे. श्रुती वेदाचे हे म्हणणे खोटे नाही, कारण मन हे कल्पनारूप आहे. सतत कल्पना करणे हे मनाचे स्वरूप आहे आणि ब्रह्माचे ठिकाणी अर्थात मुळी कल्पनाच नाही. मन म्हणजे कल्पना आणि ब्रह्म हे निर्विकल्प आहे. समर्थ म्हणतात, आता मनाला जे प्राप्त करून घेता येत नाही ते कसे प्राप्त करून घ्यावे असे म्हणाल तर सद्गुरूशिवाय ते कार्य साधता येत नाही. समजा धान्याची कोठारे धान्याधिक वस्तूंनी भरलेली आहेत, परंतु ती कुलपामध्ये अडकलेली आहेत. पण जोपर्यंत किल्ली हातात येत नाही तोपर्यंत त्या वस्तू प्राप्त होत नाहीत. तेव्हा श्रोता म्हणाला, तर मग ती किल्ली कोणती ते मला सांगा. वक्ता म्हणतात, अर्थात समर्थ म्हणतात, सद्गुरु कृपा हीच ती किल्ली होय, जिच्यामुळे मन बुद्धीत आत्मज्ञानाचा प्रकाश पडतो आणि द्वैताचे दरवाजे एकदम उघडतात. अर्थात गुरुकृपेने आत्मज्ञान व त्या आत्मज्ञानाने भेदबुद्धी जाऊन अभेदबुद्धी म्हणजे आत्मस्वरूपाची प्राप्ती होते.
तेथील सुख अपार आहे. तेथे मनाचा प्रवेश होत नाही. मनावाचून ब्रह्मप्राप्तीच्या साधनाचे प्रयत्न करावे लागतात. अर्थात ब्रह्मसुखाला पार नाही. मनाचे मीपण जाऊन आत्मबुद्धी प्रकाशल्यावरच जीवात्मा हा शिवात्मा बनतो. त्याची ब्रह्मसुखाची प्राप्ती मनाच्या मदतीशिवाय होते. तिथे वासना तृप्त न करता तृप्ती लाभते. त्या अवस्थेची प्राप्ती होण्यास कल्पनेचे चातुर्य किंवा विद्वत्ता चालत नाही. अर्थात ब्रह्मप्राप्तीचा अनुभव मनातील वासना कल्पना वाचून होते. तो परावाचेच्या पलीकडे आहे. मनाला अथवा बुद्धीला समजण्यासारखे ते नाही. देहबुद्धीची संगत सोडली तर मात्र त्याची तात्काळ प्राप्ती होते. आपण आपल्या देहबुद्धीचा संबंध सोडला तर मग ब्रह्मस्वरूप पाहता येईल. जे स्वानुभवी आहेत ते माझ्या सांगण्याने सुखावतील. ज्याचा संग सोडायचा तो आपण म्हणजे मीपणा आणि मीपणा म्हणजे जीवपणा होय. जीवपणा म्हणजेच अज्ञान आणि हाच संग जीवात जडला आहे. हा मीपणाचा अर्थात जीवपणाचा संग सोडला की निसंग जे परब्रह्म त्याच्याशी ऐक्य होते. कल्पनाशिवाय ब्रह्मप्राप्तीचा अधिकार असा असतो. मी कोण आहे हे न समजणे यालाच अज्ञान म्हणतात. हे अज्ञान नाहीसे झाले की परब्रह्माची प्राप्ती होईल. देहबुद्धीचा मोठेपणा ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी मुळीच चालत नाही, कारण तेथे सर्व अहंभाव नाहीसा होतो. समर्थ म्हणतात, परब्रह्मापाशी उच्च नीच असा भेद नाही. तेथे राजा रंक सगळे सारखेच असतात. स्त्री असो किंवा पुरुष असो, सर्वांना ब्रह्मपद सारखेच प्राप्त होते. ब्राह्मणाचे ब्रह्म सोहळे आणि शूद्राचे ब्रह्म सोहळे असे वेगवेगळेपणाने लहान मोठे भेद तेथे नसतात. राजाचे ते उच्च, सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ ब्रह्म व त्याच्या परिसरातील नोकर चाकरांना हलके, कमी प्रतीचे ब्रह्म असा प्रकारचा भेद तिथे मुळीच नसतो. सगळ्यांना मिळून एकच ब्रह्म आहे. तेथे अनेकपणा नाही. रंक असोत किंवा ब्रह्मादी देव असोत, सर्वजण एकच परब्रह्मात जाऊन मिळतात. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या तिन्ही लोकांमधील सर्व आत्मज्ञानी पुरुषांना मिळून विश्रांतीचे एकच स्थान आहे, ते म्हणजे परब्रह्म होय. सद्गुरूला जे ब्रह्मपद मिळते तेच सत्शिष्याला मिळते. तेथे भेदभाव नसतो. परंतु कोणीही जरी झाला तरी ब्रह्मपद प्राप्त होण्यासाठी शरीराचा, आपलेपणाचा संबंध सुटला पाहिजे. त्याच्या देहबुद्धीचा अंत होतो. त्या सर्वांना एकच ब्रह्म प्राप्त होते. साधू पुरुष देहाने वेगवेगळे असतात, तरी ते सर्वजण स्वस्वरूपाच्या ठिकाणी एकरूप झालेले असतात. स्वस्वरूपी मिळालेले सगळे मिळून एकच देहाच्या पलीकडील ब्रह्मवस्तू होऊन जातात.
ब्रह्म नवे नाही, जुने नाही. ब्रह्माला कालभेद नाही. ब्रह्म अधिक नाही किंवा उणे नाही. ब्रह्माच्या ठिकाणी प्रमाणभेद नाही. त्या ब्रह्माच्या ठिकाणी उणेपणाची जो कल्पना करील त्याला देहबुद्धीचे कुत्रे समजले पाहिजे. देहबुद्धीत अज्ञान असते. देहबुद्धीने अनेक प्रकारचा संशय निर्माण होतो. असे संशय समाधानाचा नाश करतात. देहबुद्धीच्या योगानेच समाधानाची संधी चुकते. देहाला मोठेपणा देणे हेच देहबुद्धीचे लक्षण आहे. परंतु शहाणे लोक देहाचे खोटेपण, अशाश्वतपण ओळखून त्याची देहाची निंदा करतात. देहबुद्धीमुळे देहास मरण येईपर्यंत जीव देहाचा अभिमान धरतो व त्या देहबुद्धीमुळेच तो पुन्हा जन्मास येतो. देहबुद्धीमुळेच जिवंतपणी देहाभिमान व देहाभिमानाने पुन्हा जन्मप्राप्ती होते. पण देहाच्या मोठेपणात गुंतल्यामुळे आत्मसमाधानाला उणेपणा येतो. बरे, तो देहही कोणत्या कारणाने केव्हा पडणार हेही समजत नाही. साधू संत सांगतात की देहातून वेगळे होण्यातच जीवाचे कल्याण असून देहबुद्धीमुळे कल्याणच होते. या देहबुद्धीमध्ये विलक्षण शक्ती असते. योगीजनांना सुद्धा ती त्रास देते, बाधा उत्पन्न करते. देहबुद्धीमुळे उपाधी वाढू लागते. म्हणून ही देहबुद्धी झडली, क्षीण झाली तरच परमार्थ घडतो. देहबुद्धीमुळेच ब्रह्माशी जीवाशी असणारी एकरूपता बिघडते. नित्यानित्य विवेक जीवाला ब्रह्माकडे ओढीत असतो व देहबुद्धी तेथून त्याला खाली ढासळीत असते. त्याच्या पाठीमागे लागलेली अहंता त्याला ब्रह्मस्वरूपापासून निराळा करते. यासाठी शहाण्या माणसाने अध्यात्मश्रवण करून देहबुद्धीचा त्याग करावा आणि सत्यस्वरूप ब्रह्मामध्ये खरोखरच मिसळून एकरूप होऊन जावे. सत्यब्रह्म ते कोणते असा श्रोत्याने प्रश्न केला. त्यास स्वतः वक्त्याने जे प्रत्युत्तर दिले याप्रमाणे. वस्तुतः ब्रह्म अगदी एकच आहे, परंतु ते अनेक प्रकारे भासते. प्रत्येकाच्या देहात वेगवेगळे अनुभव असतात. त्यामुळे त्याच्या अनेक प्रकारच्या बुद्धीमुळे त्याला वेगवेगळे अनुभव येतात. त्याला जो अनुभव येतो तो त्यालाच खरे मानतो. तिथे त्याचे मन विश्वास ठेवते. वस्तुतः ब्रह्म नामारूपातीत असून त्याला असंख्य नावं आहेत. उदाहरण दिलं तर हे निर्मळ, निश्चल, अत्यंत शांत व स्वानंद रूप आहे. रूप नसल्याने ते अरूप आहे. पाहता येत नाही म्हणून ते अलक्ष आहे. इंद्रियांना आकलत नाही आणि म्हणून ते अगोचर आहे. स्थान सोडित नाही म्हणून ते अच्युत आहे. त्याचा आदी अंत नाही आणि म्हणून ते अनंत आहे. त्याला मर्यादा नसल्याने ते अपरंपार आहे. ते अदृश्य, अतर्क व अपार आहे. अशी ब्रह्माची नावे आहेत. ब्रह्म नादरूप आहे, ज्योतिरूप आहे, चैतन्यरूप आहे, सत्तारूप आहे, साक्षीरूप आहे, स्वस्वरूप आहे. ते शून्य आहे, सनातन आहे, सर्वेश्वर आहे, सर्वज्ञ आहे, सर्वात्मा आहे आणि जगाचे जीवन आहे. ते सहज आहे, सदोदित आहे, शुद्ध व बुद्ध आहे.
ते सर्वातीत आहे, शाश्वत आहे आणि शब्दाच्या पलीकडे आहे. ते विशाल आहे, विस्तीर्ण आहे, विश्वाला भरून आहे, आकाशासारखी महरहित आहे. ते आत्मा, परमात्मा, परमेश्वर आहे. ते परमात्मा आहे, अंतर्बाह्य ज्ञानाने भरलेले आहे, अगदी एकरूप आहे, अत्यंत पुरातन आहे, चिद्रूप आहे, चिन्मात्र आहे. ज्या ब्रह्माला नाव ठेवता येत नाही अशी अनाम ब्रह्माची ही नावे आहेत हे लक्षात ठेवावे. अशी ब्रह्माला असंख्य नावे आहेत हे जरी खरे तरी तो परमेश्वर नामाच्या पलीकडे आहे. त्याच्या स्वरूपाची काहीतरी निश्चित कल्पना द्यावी म्हणून ही इतकी नावे ठेवलेली आहेत. जिथे विश्रांतीचा विसावा लाभतो असा तो आदिपुरुष आहे. तो आत्माराम आहे. ही नावे जरी भिन्न दिसली तरीही ते परब्रह्म एकच आहे. तिथे दुसरे काहीही नाही. तेच समजण्यासाठी आता चौदा ब्रह्माचे लक्षणे सांगतो. हे ऐकल्यावर हा मनाचा निश्चय होईल की नावे अनेक असली तरी ब्रह्म एकच आहे. जेवढे खरे आहे तेवढे सगळे निवडून बाजूला काढले की जे काही उरते ते खरे असते. आता चौदा ब्रह्माचे वर्णन शास्त्राच्या आधाराने करूयात. समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.